नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. यंदा मे आणि जून महिन्यात विवाह सोहळ्यासाठी नऊच मुहूर्त, संबंधित व्यावसायिकांवर पडणार आर्थिक भार. उन्हाचा कडाका, शेतकरी सूर्योदयापूर्वी शेतात, उष्माघाताचा फटका बसण्याची भीती. उन्हापूर्वीच मशागतीच्या कामावर दिला जातोय भर. शिरूरमध्ये उन्हाळा कांदा साठवणुकीला वेग. तालुक्यात उन्हाच्या तडाख्यात रब्बी हंगामातील उन्हाळी कांदा काढणीला वे काम वेगाने सुरू आहे. सरकारच्या निर्यातीबाबतच्या चुकीच्या धोरणामुळे सध्या बाजारात कांद्याला समाधानकारक बाजारभाव नाही. यामुळे आगामी काळात कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल आणि भांडवली खर्च निघून नफा शिल्लक राहील, या अपेक्षेने काही शेतकऱ्यांनी गोलटी, मध्यम कांदा, मोठा कांदा असे प्रकार करून वेगवेगळ्या पद्धतीने साठवणूक करण्याची लगबग सुरू आहे. नव्या आठवड्यातील सोयाबीन दरावर शेतकऱ्यांचे राहणार लक्ष. बाजार समित्यांमधील शेतमाल खरेदीचे व्यवहार होणार सुरू. मागील आठवड्यात मिळाला चार हजार चारशे साठ रुपयांचा दर. ऑनलाईन वीज बिल भरल्यास वीज ग्राहकांना मिळणार सूट. ईमेलवर मिळवा बिल, वर्षाकाठी एकशे वीस रुपयांची बचत. हजारो ग्राहकांनी स्वीकारला ऑनलाईन वीज भरण्याचा पर्याय. तेवीस हजार सातशे बावन्न गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मदत वितरण रखडली. दोन हजार हेक्टरवरील गहू पिकाचे नुकसान, नुकसान भरपाईच्या रकमेवर लक्ष. हिरवी मिरची झाली शंभर रुपये किलो, जाड मिरचीसह शिमलाही ऐंशी रुपयांवर. वर्षभरात दूध दरात तेरा रुपयांनी घट, पशुखाद्याची दरवाढ सुरू. दूध उत्पादक शेतकरी संकटात, वर्षभरात दोनशे रुपयांची वाढ. नंदुरबार बाजार समितीत यंदा गव्हाची संथ सुरुवात, आगामी पंधरा दिवसात वाढणार आवक. दर वाढल्याने लाल व सफेद मका आवक वाढली. जुन्नरमध्ये मध्य प्रदेशच्या मजुरांचा राबता, स्थानिकांपेक्षा परदेशी मजुरांमुळे होते वेळ, पैशाची बचत. कांदा काढणी अंतिम टप्प्यात, परदेशी मजूर करतायत बारा तास मेहनत. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.